अभ्यास करण्याच्या वेळी घरी पाहुण्यांचे आगमन, बाहेर गाण्यांद्वारे ध्वनी प्रदूषणाचा त्रास, मोबाईलमुळे दुर्लक्ष होणं, कितीही वेळा वाचूनही पाठांतर होत नाही अशी अभ्यास न करण्याची अनेक कारणं काही विद्यार्थ्यांकडे तयार असतात. पण वेळ परिस्थिती कशीही असली तरी जिद्द व चिकाटी असेल तर आपण प्रत्येक समस्येवर मात करून स्वतःचा अनोखा मार्ग शोधून काढू शकतो. सध्या असाच एक व्हिडिओ समोर येत आहे. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्याअगोदर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मुंबईत राहणाऱ्या अभिषेक सुजित शर्मा याची गोष्टसुद्धा अशीच आहे. अभिषेक शर्मा मुंबईत लोकमान्य टिळकनगरच्या चाळीत राहतो. लहानपणापासूनच अभिषेकने वैज्ञानिक बनण्याचे स्वप्न पाहिले होते. या प्रवासात अभिषेकला अनेक आव्हानांचा सामना करावा लागला. अनेक अडचणी असूनही अभिषेकने IIT प्रवेश परीक्षा उत्तीर्ण करण्यावर लक्ष केंद्रित केले. अभिषेकचे वडील एका स्टील फॅब्रिकेशन कंपनीत मजूर आहेत. ते महिन्याला 3000 रुपये कमावतात. त्यांचे 4 जणांचे कुटुंब चाळीतील एका छोट्याशा भाड्याच्या खोलीत राहते. या परिसरातील रहिवासी अनेक गुन्हेगारांमुळे त्रस्त होते. त्याशिवाय येथे खाजगी शौचालयासारख्या मूलभूत सुविधा देखील नव्हत्या. त्याच्या आजूबाजूच्या परिसरातूनही खूप आवाज तसेच अभ्यासात सतत काही ना काही व्यत्यय यायचे. तरी देखील त्याने अशा अनेक समस्यांचा त्रास सहन करूनही तो चिकाटीने अभ्यास करत होता. कारण अभिषेकला स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्याबरोबरच स्वतःच्या कुटुंबाला गरिबीतून बाहेर काढायचे होते. अखेर समस्यांवर मात करून त्याने आपले स्वप्न सत्यात उतरवले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.